हा हा बघितलं का मित्रांनो, करारीपणा आणि बाणा. मित्रांनो, वय झालं तरी अंगातली रग आणि धमक जात नाही, हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यम. चुकून कुठी सुटली तर कार्यक्रम तुमचा होणार. <laughs> कसं आहे
मैदान म्हणजे पेडगावच तसं आठवणीतलं, कारण गाडी लागली पेडगावच्या मैदानाला कडेच्यानं 10 नंबर तास आणि ड्रायव्हर सुद्धा कोण गाडी बसायना, कडेच्या तासानं गाडी म्हणल्यावर कोण बसणार आहे तेव्हा, गाडी राहणार आहे का कडेच्या तासानं तेव्हा.
नाव? हा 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 हा
ती मैदानमध्ये इतकं छोट्या ड्रायव्हर माळेगावचा तो बसला होता, शेवट कोणच बसेना कोणच बसेना, मग माळेगावातच बैल मुंबईवाल्यांचा सांभाळाय होता ना तुफान.
हा हा
मग ते छोट्या म्हणला मी बसतो, जाऊ द्या कोण नाही बसत तर, मग म्हणलं बसा. मग कडेनं गाडी होती, सगळ्यात गाडी कडेनं पळून सुद्धा छकड्यानं सगळ्याच्या पुढे पळत होती की त्या कॅमेऱ्यात सुद्धा गाडी बसली नाही. मोरे सरकार ज्या टाइम, हो ज्या टायमाला मोरे सरकार म्हणलं बघा कोण कुठनं कसा पळतोय, तेव्हा कॅमेरेवाल्याने गाडीकडे कॅमेरा धावला, सगळ्याला टाकून गाडी 2 छकड्यानं मोरं पळत.
कडन निघून गेली. हा, असं नाही ना तुम्ही बैल विकचाल किंवा काय?
नाही नाही, इतक्या दिवस इकला नाही, आता कशाला विकतोय तेव्हा.
7 वर्ष सांभाळा.
7 वर्ष 14 लाखाला बंदीच्या आधी मागितला होता, कारण 12 लाखाला बैल घेतला होता डामशी शेटनं मुंबईला.
हा हा
<clears throat> त्या बैला संग बैल पळवायला आम्ही घेऊन गेलो, म्हणजे इथनं बिपिन शेटनं नेला होता की त्या बैलाला पैसे द्यायचं होतं.
हा
मग तिथला शेट तो दुसरा शेट होता, तो म्हणला ह्योच बैल इथं ठेवून जावा तुम्ही, मी त्याला 12 लाख दिले तर मी 13 लाख रुपये तुम्हाला देतो, हे बैल इथं ठेवून जा.
म्हणजे बिनजोड बी खेळलाय म्हणायचं.
बिनजोड बी मुंबईला खेळवून आला.
शेवटी कसं आपण हे असं टाकतो त्याच्यापेक्षा जे पावसाळ्यातलं गवत त्याच्यात बरंच प्रकारच्या वनस्पती असतात, त्या वनस्पती खाऊन परत असल्या खडकात रानात चरून येऊन मोकळं ते उकरून हे करून त्याचा तो व्यायाम होत होता.
हा हा
त्या व्यायामच्या ह्याच्यावर तो आजपर्यंत चाललाय.
मंडळी बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये इतिहास घडवणारा बैल किंवा बैलगाडी शर्यतीचा जर इतिहास लिहिला तर त्या इतिहासात या बैलाचं नाव जमा होईल. बैल बंदीच्या आधी सुद्धा हिंद केसरी झाला होता आणि बंदी नंतर सुद्धा 4-5 वेळा हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाला. असा ललगुणकरांचा सोन्या आज आपण दावणीला आलेलो आहे. बैलाचा तोच करारा तोच बाणा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतोय. आता गेल्या वर्षी या वर्षीचं पेडगावचं हिंद केसरीचं मैदान होतं, त्या पेडगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये सुद्धा हा बैल फायनलला राहिला होता. बैलाविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आता महाराष्ट्रात एखादा नवीन खोंड आला तरी त्याची चर्चा होती, परंतु हा बैल इतका वर्ष झालं पळतोय आणि आता वेळा 6 ते 7 वेळा हिंद केसरी मैदानाला फायनलला राहिलेला बैल आहे. आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी महेंद्र रामचंद्र फडतरे, ललगुण.
हा, काय सांगचाल की सोन्या बैलाविषयी सुरुवात की बैल आपल्या घरचा किंवा खरेदी केलेला होता किंवा आता बैलाचं वय किती असेल?
ना हा बैल आमच्या घरच्या गायचा, घरच्या खिलार गायचा बैल आहे. हा 2007 मध्ये जन्मलेला आहे.
आता सरासरी त्याचे 17, 18, 19 वय असेल, 17, 18.
हा हा, 2007चा जन्म आहे त्याचा, म्हणजे 18 वर्षाचा आता बैल आहे.
7चा जन्म आहे. हो हो.
आणि बंदीच्या आधी आपण कुठं कुठं फायनलला राहिलोय किंवा काय?
बंदीच्या आधी त्याची मोठी मैदान म्हटलं तर कोरेगाव आणि बाकीचे मोठे बंदीच्या का म्हणजे बंदीच्या आधी एवढी अशी पब्लिसिटी नव्हती मैदानासनी.
हा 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 हा
जेमतेम 21,000, 11,000 ही मोठी बक्षीस.
हा हा हम्म.
पण सगळ्यात मोठे मैदान कोंडव्याचं झालेलं, कोंडवे केसरी 51,000चं, तिथला एक नंबरचा मानकरी बंदीच्या आधीचा.
होय.
आणि नंतर मग बंदीच्या नंतर
कुठला बैल होता त्यावेळेस तुमच्या बरोबर?
त्यावेळेस कोरेगावचा संजय बर्गेंचा बलमा
बलमा. बलमाने सोन्याने एक नंबर केला.
सोन्याने एक नंबर केलेला. हो
आणि त्यानंतर बराच बंदीचा काळ गेला 5-7 वर्षाचा.
हो हो.
त्याच्यात बैल म्हणजे काय, बैलाला तुम्ही होता का फेऱ्यात होता किंवा मैदान बिनजोड वगैरे खेळत होता, कसं काय?
नाही नाही, बंदी झाल्यानंतर आम्ही एक वर्षभर पळालो, बंदी जा होती तेव्हा.
हा हा
पण 2014ला बंदी पडली, 15 पर्यंत आम्ही पळालो. पुसेगावचं एकच मैदान झालेलं 2016ला.
हा
त्या मैदानामध्ये आम्ही कडनं गाडी बैलाचं शिंग अडकलं म्हणून बंद झाली आणि परत बंदीच कायमस्वरूपीच बंदी पडली. मग तिथनं बैल जाग्यावरती बांधून होता, आम्ही त्याच्या खांद्यावरती झोपण नाही ठेवलं.
हम्म.
7 वर्ष मी हाय असा बैल सांभाळला जाग्यावरती, एका जाग्या.
एका जागेवर.
हो, त्याला न काय प्रॅक्टिस न काय, कायच नाही.
सांगितलं जातं की बैल पळायचं म्हटलं तर त्याला कायम व्यायाम लागतो, राबिटा लागतो, परंतु तुम्ही सांगताय की 7 वर्ष मी जूस ठेवलं नाही खाली, म्हणजे असाच दावणीला आपण पळाला.
नाही ठेवलं, नाही. असाच फक्त त्याचा व्यायाम म्हणजे 7 वर्षाचा व्यायाम काय होता, ही आमची शेत सगळं शेत आहे माळरान.
हा हा महाराज.
मग पावसाच्या काळात जवळजवळ 5-6 महिने तरी हा माळातनं चरून येत होता मोकळा मोकळा चरून याचा हाच त्याचा व्यायाम फक्त, बाकी नाही काय.
हा हा चरून येत असल्यामुळे ती ताकद राहिली त्याच्यामध्ये.
हा, चरून. आणि शेवटी कसं आपण हे असं टाकतोय त्याच्यापेक्षा जे पावसाळ्यातलं गवत त्याच्यात बरंच प्रकारच्या वनस्पती असतात, त्या वनस्पती खाऊन परत असल्या खडकात रानात चरून येऊन मोकळं ते उकरून हे करून त्याचा तो व्यायाम होत होता.
हा हा
त्या व्यायामच्या ह्याच्यावर तो आजपर्यंत चाललाय टिकून.
टिकू नये. आणि असं आता घरच्याच गायचं ना, बंदीच्या आधी अशी मागणी वगैरे आली नाही का, एवढं पळत होता बैल म्हटल्यानंतर?
हो, घरच्या गायचा, घरच्या गायचा. नाही, बंदीच्या आधी आलेली मागणी आमच्या जोडीदारांच्याकडे आलेली 2 वेळा.
हा,
बंदीच्या आधी 13 लाख रुपयाला मागितलेला, बंदीच्या आधी 2012 साली 13 लाख रुपयाला मागितलेला.
बंदीच्या आधी 13 लाख. हम्म.
पण आमच्या घरच्यांनी कायचं नाव काढलं की सगळ्यांचं मूड हाफ व्हायचा की काय आपलं त्याच्यापासून आपल्याला असं काय नुकसान भेटलंय की आपण त्याला विकायचं.
हा हा काय नाही,
एक आपल्या घरच्या धावणीचा आहे, घरचा आहे म्हणून आपला असून देऊ. अजून सुद्धा बैल म्हटलं ना आपण सहज लहान मुलं असले तरी की आता काय ना बैल आपला म्हातारा झाला आपण विकूया, तरी सगळ्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं की त्यानं काय केलंय आपल्यासाठी ते आपण विकायचं. म्हणजे आपल्याला विकायचं नाहीच तो, <laughs> पण एक उदाहरण.
नाही कधीच काय नाही. हा हा.
आणि त्यानंतर आता समजा बंदीचा काळ संपला आणि बंदीनंतर सुद्धा बैलांना अनेक मैदानं गाजवली. कुठली कुठली मोठी मैदान असतील किंवा हिंद केसरीची कुठली मैदान असतील?
बंदीच्या नंतर 2023 सालचं पेडगावचं मैदान, आपलं सुनील मोरे साहेबांचं, त्या मैदानात आमची आशा पण नव्हती की आम्ही गटाला राहू म्हणून. तिथं आम्ही फायनलला राहिलो. परत आपलं कोरेगावचं मानाचं मैदान, हिंदकेसरी मानाचं, सलग बंदीच्या नंतरचं 3 वर्ष आम्ही सलग राहिलेलो मैदानाला.
सलग 3 वर्ष.
सलग 3 वर्ष राहिलोय.
असं बैलाकडे बघितल्यानंतर न वाटणार नाही की हो बैल पळेल, म्हणजे लोकांचे मूर्ती लहान होती बैलाची.
नाही नाही, आता आता सुद्धा आपण मैदानात गेलो तरी म्हणतात, आला आता हा एवढा म्हातारा बैल आणलाय, शो पळाल काय? पण जेव्हा त्याच्या खांद्यावरती जो पडतं तेव्हाच त्याचा खरा स्वभाव कळतो, काय का जिद्द आहे त्याची पळायची ती.
आतापर्यंत काय कमवून काय दिलं बैलाने?
बैलाने आजपर्यंत म्हणजे असं शब्दात सांगण्याजोगं नाही हो.
हा.
जी म्हणतात का नाही, शब्दापेक्षा अनमोल असं त्यानं कमवून दिलंय. आज जे महाराष्ट्रात आमचा मान सन्मान, जी ओळख, जी प्रतिष्ठा, ती सगळं ह्या सोन्यामुळे आहे. आपलं काय ना, आम्हाला फक्त या ललगुण गावातच फक्त ओळखत होती, पण आज ज्या महाराष्ट्रात आम्हाला ओळखतात ते फक्त ह्या सोन्यामुळे.
बैलानं पण आता कोणी म्हणणार नाही की आज 18 वर्षाचा बैल ना अजूनही मैदानात पळतोय बैल.
पळतोय पळतोय. पण आम्ही जरा आता कसं झालंय, त्याच्या शरीरच्या मानानं जरा आम्ही बास केलंय त्याला पळवायचं.
हा.
आपल्या घरचीच वासरं शिकवायची करायची, जर घरचीच गाडी पळवायची असली तर पळवतो, नाही तर नाही शक्यतो करून मैदानात काढायचं बंद केलंय आता.
पास भरपूर त्यानं दिलं.
भरपूर केलंय हो. नाही पण काय होतंय, असं डॉक्टरांचा पण सल्ला येतोय की तुम्ही एवढा स्पीडचा बैल जाग्यावरती लगेच बंद करू नका, जरा जरा महिन्यातनं म्हणा, 2 महिन्यातनं त्याला राबितात हा फेऱ्यात, कारण की परत त्याचं गुडघं सुजणं, चळका भरून येणं, असे बरेच प्रकार, जाग्यावर राहिला की स्टॉप होईल बैल असं म्हणणं येतं.
एखादा फेरा वगैरे.
त्याच्यामुळे मग आम्ही हळूहळू आपले घरचे वासरं आहे ते शिकवायचं, कुठं छकड्याला चालवायचं ते करतोय.
नक्कीच बैलाचा अजून बी राग आणि करारा बाणा तेवढाच बघायला मिळतोय बघा. ठराविक लोकांना ज्यांना शिकवलेला आहे, ज्यांना घडवलेला आहे, त्यांना त्यांच्याच अंगावरती जातोय. आणि अजून सुद्धा बैल बघा शकताय तुम्ही किती त्याला राग आहे. असं सोन्याची तुम्ही आता एवढ्या वर्षात एवढा बैल चांगला पैदास वगैरे नाही केली का?
नाही, एक पैदास केली त्याची, पण ती कालवड झाली, कालवड पण सेम त्याच्यागतच आहे, पण बाकी नाही अजून नाही पण पैदास केली त्याची.
हा हा हा, पैदास नाही केली.
हा.
आणि सोन्याच्या नंतर ना आता ही वासरं दोन दिसतात जातीवंत, काय सांगचाल त्याच्याविषयी?
शे आम्ही विकत घेतलेला आहे, नंदेश्वर मधनं आणलेला आहे, आदत आहे अजून.
हा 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 हा,
मग फेऱ्या चालू आहेत त्याचे.
पळतोय का चांगला?
हा पळतोय, हा उजवीनं पळतोय आणि हा आपल्या घरच्या गायचाच आहे.
अजून आदतच आहे ते.
हो, अजून आदतच आहेत.
तशी मोठ्या वळूच्या मापाची किंवा बगाडाच्या मापाची बैल होतील माझ्यामध्ये.
हो हो हो.
काय नाव आहे ह्याचं?
पाखऱ्या.
पाखऱ्या. आणि अजून हा दुसरा घरचा आहे.
हा घरच्या गायचा आहे.
तो सुद्धा तेवढ्याच ताकदीचा आणि जातीवंत वळूच्या मापाची अशी बैल आहे ती. त्याचं काय नाव आहे दादा?
हा काय झालंय आमच्याकडे सरासरी ओ गपरा बऱ्याच जवळ 5-6 सगळ्या कालवडीत झाल्या त्या. आता 3 गाया आहेत त्या साध्या खिलार जातीच्या, त्या सगळ्या कालवडीत झाल्या.
हा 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 हा
आणि परत बऱ्याच दिवसानंतर 3-4 झाल्यानंतर हा जन्मला, म्हणून सगळ्या लहान मुलांनी आमचं म्हणले कृष्ण जन्मला कृष्ण जन्मला, म्हणून याचं नाव कृष्णा ठेवलंय, कन्हैया.
हा, नक्कीच. बघा अग्रेसिव्हपणा. हा हा, बघितला का मित्रांनो करारीपणा आणि बाणा. मित्रांनो वय झालं तरी अंगातली रग आणि धमक जात नाही, हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यम. चुकून खुटी सुटली तर कार्यक्रम तुमचा होणार. <laughs> कसं आहे नाव त्याचं सोन्या ललगुणकरांचा. मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडवणारा बैल, न भूतो ना भविष्य असा बैल. अनेकांची बैल मोठ्या पायऱ्यात पळून नावारूपाला आली, मोठ्या शेटची बैल असल्यामुळे लवकर नावारूपाला आली, परंतु अंधारात बैल असून तशा हलक्या पायऱ्यातच पळून कंटिन्यू.
आम्ही तसं आता आम्ही आमचा मोठेपणा सांगत नाही, पण आम्ही मोठ्या माणसांनी कधी बैलच मागायचा विषय केला नाही. कारण की आज तुम्ही बघताय मोठ्या माणसांनी बैल मागितलं की मग तुमचा कुठं राहिलाय, किती पळतोय, मग आमच्या बरोबर पळलच का, हे असं करण्यापेक्षा आपलं आम्ही काय करायचो जी बाबा सेमी मध्ये ज्याच्याबरोबर टक्कर होईल फायनलला 2 नंबरला गाडी उतरल, जो बैल चांगला पळतोय त्याच्याबरोबर पैरा करून त्यांच्याबरोबर आम्ही फायनल गुलाल घेतलेले आहेत असं करून.
आणि आतापर्यंत किती अंदाजे किती गुलाल झाला असतील काय?
तसे भरपूर झालेत अहो, तरी तसे म्हणायला गेलं तर मस्त 500-600च्या प्लस झाले.
हा, 500-600
हो अहो, बंदीच्या आधीच आम्ही रेकॉर्ड लिहून ठेवत होतो, 260 बंदीच्या आधीच गुलाल आहेत, फायनल आहेत.
फायनल झाले होते.
आणि बंदीच्या आधी फुल म्हणजे 1, 2, 3 नंबरचे सगळे गुलाल आहेत.
म्हणजे आतापर्यंत मला वाटत नाही की आता बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं गुलाल असतील म्हणून सध्याला तर.
नाही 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 नाही,
हा मित्रांनो बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून जबरदस्त असा बैल ललगुणकरांचा सोन्या आणि जातीवंत बैल एवढा मालकाला, आणि तो बी घरच्या गाईचा, असं नाही की इकडून खरेदी केला तिकडून खरेदी केला.
घरच्या गायचा नाही, घरच्या गायचा नाही. कसं आहे, आमचे इथे नागनाथाचं मंदिर आहे, म्हणजे भगवान शंकरांचं, त्यांची कृपा म्हणा किंवा त्यांचा आशीर्वाद म्हणा आमच्या माग, आम्हाला एक त्यांनी नंदी दिला, त्या नंदीनं आमचं सगळं म्हणजे जी भक्ती होती, जी श्रद्धा होती, ती आज सगळी ह्या नंदीच्या रूपातनं आम्हाला दिली.
हा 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 हम्म हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला ह्या बैलाचं काही सुद्धा वाटत नाही.
या एकाच माणसाला का बैल ताणतोय असा, म्हणजे काय सांगचाल कारण त्याच्या मागचं?
त्याच्या त्या सोन्याला घडवण्याचं मेन कारण ते आहे.
काय नाव त्यांचं?
पैलवान विकी सुतार.
हा, म्हणजे त्यांना घडवलेला आहे.
हा, त्यांना घडवलेलं आहे.
त्यांना शिकवताना जो ताप दिला असेल ते. हा.
शिकवताना काय झालं, बैल पहिल्यापासून रागीट स्वभावाचा, म्हणजे असा दावणीला अतिशय शांत, पण ते शिकवताना थोडीफार जरा मारहाण ही तिथे त्यांना त्याच्या पहिल्यापासून जवळजवळ 2008-9 सालापासून आम्ही शिकवतोय, तेव्हाच त्याच्या डोक्यात धरलेला आहे.
हा, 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 हा. हा.
ते अजूनपर्यंत तो इथं शेडला आला तर बैल असा कावरा बावरा होतो त्याला मारायसाठी किंवा हे करायसाठी.
हा. हा. आणि आता तुमचे बंधूच ना छोटे?
हो, छोटे बंधू.
हा, काय नाव त्यांचं?
जितेंद्र.
हा, त्यांच्या एकट्याच्याच हातावर बैल आहे.
एकट्याच्या एकट्याच्या एसनीला त्याच्या कुणीच हात लावायचा नाही, फक्त त्यांनाच धरायचा.
हा, नक्कीच थोडासा त्यांच्याकडे सुद्धा माईक द्या आता. मित्रांनो बघा, खऱ्या अर्थानं एवढा बैल अग्रेसिव्ह, इतका बैल मारका, परंतु एकाच माणसाच्या हातावरती.
हा, देते.
दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. माझं नाव जितेंद्र रामचंद्र फडतरे.
हा.
ललगुण.
काय सांगचाल हो या बैलाविषयी तुम्ही? आता म्हणजे बैलाचं सगळ्यात जास्त तुमच्यावर प्रेम आहे.
हो.
काय सांगचाल या बैलाविषयी सोन्या?
बैलाचा विशेष म्हणजे असं की कसला बी अवतारात असू द्या आणि कधी बी बैला जवळ जाऊ दे, कधी शिंग सुद्धा हलावणार नाही.
हा. हा. नाही शिंग हलावणार.
पण असा
आता मी बघितलं, आता धरून दाखवा तुम्ही बैलाला.
दुसऱ्या माणसानं कासऱ्याला जरी हात लावला तरी तो हात लावून देणार नाही.
हा हा.
गप्प रे.
एकमेव तुम्हालाच कसल्या बी अवतारात असू दे.
हो. कसल्या बी अवतारात सर.
ही मालकावरती असणार प्रेम आहे मित्रांनो. आणि तुम्ही आता बघत होता व्हिडिओ त्याच्या आधी, दादा होते, त्या दादांच्या अंगावर कसा बैल धावून जात होता. आणि सोन्या खऱ्या अर्थानं बघा, खरं सोनं या ललगुणमध्ये.
सर.
दादा, काय एखादा आठवणीतलं तुम्हाला त्याचं मैदान किंवा शर्यत एखादी?
मैदान म्हणजे पेडगावच तसं आठवणीतलं, कारण <clears throat> गाडी लागली पेडगावच्या मैदानाला कडेच्यानं 10 नंबर तास
हा हा. हा
आणि ड्रायव्हर सुद्धा कोण गाडी बसायना. कडेच्या तासानं गाडी म्हणल्यावर कोण बसणार आहे तेव्हा?
हा.
गाडी राहणार आहे का कडेच्या तासानं तेव्हा?
हा.
ती मैदानमध्ये इतकं छोट्या ड्रायव्हर माळेगावचा तो बसला होता.
हा.
शेवट कोणच बसेना, कोणच बसेना, मग माळेगावातच बैल मुंबईवाल्यांचा सांभाळाय होता ना तुफान.
हा.
मग ते छोट्या म्हणला मी बसतो, जाऊ द्या कोण नाही बसत तर, मग म्हणलं बसा. मग कडेनं गाडी होती, सगळ्यात गाडी कडेनं पळून सुद्धा छकड्यानं सगळ्याच्या पुढे पळत होती की त्या कॅमेऱ्यात सुद्धा गाडी बसली नाही. मोरे सरकार ज्या टायमाला, हो, ज्या टायमाला मोरे सरकार म्हणलं बघा कोण कुठनं कसा पळतोय, तेव्हा कॅमेरेवाल्याने गाडीकडे कॅमेरा धावला, सगळ्याला टाकून गाडी दोन छकड्यानं मोहर पळत.
कड निघून गेली. हा. कड. हा.
हो, कडन कडन मोहर पळत होती.
होय. हा.
कॅमेऱ्यातच नव्हती, मागच्या गाड्या कॅमेऱ्या होत्या सगळ्या, कळलंच नाही कुठनं पब्लिक मधनं गाडी पुढे पळती ती.
कॅमेरावाला कळलंच नाही गाडी पळती पब्लिक मधनं. हा.
म्हणजे त्या 10 नंबर तासानं त्या अख्ख्या मैदानात गाडी राहिली नव्हती आणि त्यांना गाडी त्या मैदानात कडनं राहिली होती.
हा.
मी आहे ना एक तास निकाल थांबावा लागला, का तर सगळ्यांचा निकाल पायावर देत होती आणि तिथं मोठ्याची गाडी होती एक, मग त्यासाठी ते निकाल थांबला.
हा. हा. हा.
ते आमचा सेमी म्हणजे फायनलची, म्हणजे अख्खा फायनलच होता.
हा. हा.
त्या सगळ्या टॉपच्या गाड्या म्हणजे पायावर होत्या.
हा.
शेवटच्या क्षणाला सोन्या नाही ना नुसतं असं तोंड दाखवलं पुढं.
आम्ही खालनं निघून येताना तर शांत झालो होतो, कारण खालनं सुटताना गाडी छकड्यानं मागणं सुटली होती
निघून शांत झालो
हा.
आणि
आणि बाकीच्या गाड्या सुटून गेल्या. त्या म्हणलं
लय निकालाला लय ईर्ष्येला. आता मी स्वतः बघितलं म्हणजे मला सुद्धा आनंद व्हायचा की बाबा असा बैल आणि तो पळतोय.
हो, निकालाला पहिल्यापासून ईर्ष्येल. हो,
मी अनेक मैदानात मला वैयक्तिक आनंद व्हायचा की निकालात गाडी बैल लावायचा म्हणजे लावतो म्हणलं.
हा आठवतंय ना, तुम्ही नागटांच्या मैदानात मला वाटतंय म्हणला होता, अरे काही पांढरी बैल कुठून कुणाच्या आहेत बघा पुढं, पण निकालात शिरले ती.
हो हो हा हा नक्कीच. काय दिलं सोन्यानं तुमचं नाव? सोन्यासारखं सोनं तुम्हाला.
सोन्यासारखं त्यानं नाव त्याचं सगळ्याच म्हणजे गावाचं बी नाव सगळ्या ह्यात केलं आणि पोरांचं आमच्या संग जी पैलवान गँग पोरं जी मुलं जी आहेत त्या सगळ्या मुलांचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर त्यानं केलं, ते सोनच वाटत.
हा हा आणि खऱ्या अर्थानं बघा, मोठी मोठी बैलगाडी मालक शोकसाठी बैल पाळतात, परंतु घरच्या गाईचा खोंड असं नाही ना तुम्ही बैल विकचाल किंवा काय.
नाही नाही, इतक्या दिवस विकला नाही, आता कशाला विकतोय तेव्हा.
7 वर्ष सांभाळा.
7 वर्ष 14 लाखाला बंदीच्या आधी मागितला होता, कारण 12 लाखाला बैल घेतला होता डामशी शेटनं मुंबईला.
हा हा
<clears throat> त्या बैला संग बैल पळवायला आम्ही घेऊन गेलो, म्हणजे इथनं बिपिन शेटनं नेला होता की त्या बैलाला पैसे द्यायचं होतं.
हा
मग तिथला शेट तो दुसरा शेट होता, तो म्हणला ह्योच बैल इथं ठेवून जावा तुम्ही, मी त्याला 12 लाख दिलं तर मी 13 लाख रुपये तुम्हाला देतो, हे बैल इथं ठेवून जा.
म्हणजे बिनजोड बी खेळलाय म्हणायचं.
बिनजोड बी मुंबईला खेळवून आलाय.
नक्कीच
फक्त बैलाचं एवढं वैशिष्ट्य आहे की दुसऱ्याच्या दावणीला गेला बैल की खाणार नाही, पाणी पिणार नाही, त्यामुळे बैल शक्यतो आम्ही लांबच्या मैदानाला कुठे नेलाच नाही.
नक्कीच मित्रांनो, खऱ्या अर्थानं सोनं आणि तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच. मंडळी बघा, सोन्याविषयी अनेक गोष्टी आपण ऐकून घेतल्या. 18 वर्षाचा बैल आणि सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे 500 ते 600 फायनल न भूतो ना भविष्य. मला नाही वाटत आता बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठल्या बैलाचं एवढं फायनल असतील म्हणून. इथून पुढे होतील पण आत्ता असतील म्हणून मला नाही वाटत, कारण खऱ्या अर्थानं बैलच एवढ्या वर्षी 18 वर्षे पळलेला आहे आणि अजून सुद्धा तुम्ही मैदानात गेला तर कुठल्या मैदानात गट का गटाला मार खाऊन बैल घरी येत नाही. आता सुद्धा फायनल घेतोय. असा ललगुणकरांचा सोन्या, एक नवीन बैलाचा इतिहास. बऱ्याच मुलाखती आपण मैदानात दाखवत असतो बैल, कारण घरी येऊन आपण पहिल्यांदाच मुलाखत घेतली. एक जबरदस्त असा बैल आणि इतिहास घडलेला आणि घडवणारा बैल असा सोन्या, आणि नक्की बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासात या बैलाचं नाव लिहिलं जाणार, असा ललगुणकरांचा सोन्या.